नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डी एस एल आर कॅमेराबद्दल. मागच्या व्हिडिओजमध्ये आपण मोबाईलबद्दल आणि मोबाईल गिम्बलबद्दल, सिनेमॅटिक शॉट याबद्दल काही गोष्टी जाणून घेतलेल्या आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये D S L R camera, खूप ॲडव्हान्स गोष्टी डी एस एल आर कॅमेराबद्दल आपण बोलणार नाही, पण अगदी बेसिक गोष्टी ज्याच्यामध्ये कॅमेराची आपण ओळख करून घेणार आहोत. म्हणजे कॅमेराचे वेगवेगळे जे पार्ट्स पडतात त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. जे वेगवेगळे मोड असतात, जे वेगवेगळे बटन्स असतात, त्यांचे काही कामं असतात, या बेसिक गोष्टीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण जे बेसिक पार्ट आहेत कॅमेराचे, जे इथं काढून ठेवलेत मी, त्याच्याबद्दल जाणून घेऊया. हा आहे आपला D S L R camera. याचे पार्ट्स वगैरे आपण नंतर बघूया. त्याच्यानंतर ही आपल्याकडे एक लेन्स आहे, किट लेन्स आहे, जी की लेन्स असल्याशिवाय कोणत्याही कॅमेरामध्ये फोटोज व्हिडिओज काढणं पॉसिबल नाही. त्याच्यामुळं लेन्स प्रत्येक डी एस एल आर कॅमेराला असतेच. काही जे बेसिक कॅमेरा असतात त्याच्यामध्ये लेन्स नसते, तर इनबिल्ट लेन्स असतात त्याच्यामध्ये. आणि जे म्हणजे D S L R camera, mirrorless camera असतात ॲडव्हान्स, त्याच्यामध्ये या अशा लेन्स असतात ज्याच्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार असतात, ज्याच्यामध्ये मॅक्रो लेन्स असते, त्याच्यानंतर झूम लेन्स, असे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. ही लेन्सला कॅप लावतो आपण. ही लेन्स कॅप जर काढली आपण तर ही बघू शकता अशा प्रकारे लेन्स आहे. आणि त्याला आपण ही म्हणजे उन्हापासून जे एक्सपोजर असतो तो कंट्रोल करण्यासाठी ही कॅप आपण लावतो समोर. आणि त्याच्यानंतर ही कॅप रिमूव्ह करून आपल्याला अशा प्रकारे हे कॅमेराला लावावं लागतं. कॅमेराला एक प्रोटेक्शन कॅप आहे इथं, ती रिमूव्ह केली तर आपल्याला आतमध्ये शटर दिसतो. शटर काय असतं तर जेव्हा देखील आपण फोटो वगैरे काढतो त्यावेळेस तो शटर बंद चालू होतो, त्याचा स्पीडसुद्धा आपण मॅन्युअली कंट्रोल करू शकतो. तर अशा प्रकारे हे जो रेड डॉट दिसतो इथं आणि इथं एक रेड डॉट आहे, तिथं बरोबर असं ठेवून अशी लेन्स जर फिरवली तर असा क्लिकचा आवाज येईल आणि आपले लेन्स अटॅच होईल. त्याच्यानंतर ही एक बॅटरी आहे, छोटीशी एकदम बॅटरी आहे, ती आपल्याला इथं इन्सर्ट करावी लागते. इथे एक बटन आहे, ते स्लाइड केल्यानंतर हे असं ओपन होतं आणि आपल्याला अशा प्रकारे बॅटरी इन्सर्ट करायची आहे. अशा प्रकारे बॅटरी इन्सर्ट झाली आपली. आणि हे आहे चार्जिंग पोर्ट आहे आणि हा चार्जर आहे अशा प्रकारे. आणि ही आहे डेटा केबल, जे देखील आपण व्हिडिओ फोटो डाउनलोड करतो ते आपल्या दुसऱ्या सिस्टममध्ये घ्यायचं असेल, डिव्हाइसमध्ये घ्यायचं असेल तर ही अशा प्रकारे एक केबल असते, H D M I cable type. आता आपण एक एक करून कॅमेराबद्दल सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण हे बटन जाणून घेऊया. तर हे बटन आहे, याला शटर बटन म्हणतात. हे बटन जेव्हा आपण प्रेस करतो तेव्हा फोटो आपण काढतो आणि हे शटर व्हील आहे, म्हणजे त्याचा स्पीड आपण इथून कंट्रोल करू शकतो. त्याच्यानंतर हे जे एक बटन आहे रेड कलरचं, ते आहे रेकॉर्ड बटन. याच्यावरून आपण व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. एक एफ एन वन नावाचं एक बटन आहे इथं, हे एफ एन वन आहे ते आपण सेट करू शकतो, कोणतंही फंक्शन त्याच्यावरती आपण सेट करू शकतो. त्याच्यानंतर हे एक ऑन ऑफचं बटन आहे इथं, त्याच्यावरून आपण कॅमेरा ऑन आणि ऑफ करू शकतो. त्याच्यानंतर हे जे बटन आहे ते देखील मोड चेंज करायचं बटन आहे, याच्यावरून आपण व्हाईट बॅलन्स वगैरे या गोष्टी चेंज करू शकतो. त्याच्यानंतर इथं एक हे जे व्हील आहे याच्यावरती खूप वेगवेगळे मोड्स आहेत, ज्याच्यामध्ये मॅन्युअल असेल, ए आय मोड आहे आणि बरेचसे मॅक्रो असतील, पॅनोरमा आहे, बरेच शॉट आपण इथून मॅन्युअली सिलेक्ट करू शकतो हे अशा प्रकारे बटन फिरवून. त्याच्यानंतर इथं समोर जर बघितलं तर इथं एक ए एफ आणि ए ई लॉक आहे, तर ते आहे ऑटोफोकस लॉक करायचं बटन आहे आणि मॅन्युअल ऑटोफोकस, हे बरेचसे मोड तिथं आपल्याला दिसत आहेत. त्याच्यानंतर इथं एक एफ एन टू बटन आहे, इथं आपण एफ एन वन एक बटन बघितलं, इथं एफ एन टू बटन आहे फंक्शन टू. याच्यामध्ये आपण कुठलंही फंक्शन कोणतं पटकन ओपन करायचं असेल तर ते आपण मॅन्युअली सेट करू शकतो. इथं एक ग्रीन कलरचा ॲरो दिसतोय, तिथं आपण गॅलरी ओपन करू शकतो. या कॅमेराला फ्लिप स्क्रीन देखील आहे, हे बघू शकता तुम्ही. ही फ्लिप स्क्रीन अशा प्रकारे आपण ओपन करू शकता बऱ्याच डी एस एल आरमध्ये फ्लिप स्क्रीन ही सध्या प्रोव्हाइड केली जाते, पण काही याच्यामध्ये फ्लिप स्क्रीन नसते. तर फक्त अशा प्रकारे बाय डिफॉल्ट एक स्क्रीन असते जे आपण ओपन नाही करू शकत. पण फ्लिप स्क्रीनचा एक फायदा असा आहे की फ्लिप स्क्रीन वापरून आपण खूप चांगल्या प्रकारचे व्हिडिओ वगैरे शूट करू शकतो. ज्याच्यामध्ये समजा लोअर अँगल वगैरे घ्यायचा असेल शॉट, तर अशा प्रकारे आपण बघू शकतो फ्लिप स्क्रीनमध्ये. त्याच्यानंतर वरती एखादा शॉट करायचा असेल तर अशा प्रकारे बघू शकतो. त्याच्यानंतर जर स्वतःला शूट करायचं असेल, म्हणजे स्व स्वतःचा जर व्हिडिओ काढायचा असेल तर अशा प्रकारे आपण स्वतःचा देखील व्हिडिओ वगैरे काढू शकतो. तर त्याच्यासाठी फ्लिप स्क्रीन असणं हा एक ॲडव्हान्टेजच आहे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर हे जे आहे इथे एक छोटीशी विंडो दिसते आपल्याला, त्याला म्हणतात व्ह्यू फाइंडर. म्हणजे काही गोष्टी जर म्हणजे खूप काही फोटो आपल्याला जर प्रिसिजनमध्ये काढायचे असतील, जे स्क्रीनवरती आपण जर व्यवस्थित बघू शकत नसेल, तर व्ह्यू फाइंडरमधून आपल्याला त्या स्मॉल डिटेल्स आपण इथं बघू शकतो. एखादा इन डिटेल फोटो वगैरे काढायचा असेल तर तर अशा वेळी आपण व्ह्यू फाइंडरचा वापर करू शकतो. त्याच्यानंतर इथं वरती एक हे पूर्ण एक जे दिसतंय कंपार्टमेंट, तर हे इथे एक बटन आहे छोटं, ते जर प्रेस केलं तर हे फ्लॅश ओपन होतो, जो फोटो काढताना आपण नाईट मोडमध्ये वगैरे याचा यूज करू शकतो. त्याच्यानंतर इथं एक पोर्ट आहे ज्या ठिकाणी आपण दुसरा ॲडिशनल फ्लॅश किंवा माईक वगैरे अटॅच करू शकतो इथं. त्याच्यानंतर इथं देखील एक व्हील आहे जिथून आपण फोर के व्हिडिओ किंवा सिंगल शॉट, टाईम लॅप्स म्हणजे मल्टिपल फोटो आहेत, बस्ट फोटोज ज्याला म्हणतो आपण, ते देखील आपण इथून करू शकतो. तर टोटल फंक्शनची पाच बटणं आहेत या कॅमेऱ्याला. कॅमेरा टू कॅमेरा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ही सगळी बटणं ती वेगवेगळ्या ठिकाणी असू शकतात किंवा फंक्शनची बटणं कमी जास्त देखील असू शकतात. त्याच्यानंतर इथं कॅमेराच्या खाली जर आपण बघायचं म्हणलं तर कॅमेराच्या खाली एक इथं एक होल आहे छोटं, जिथं आपण ट्रायपॉड अटॅच करू शकतो. म्हणजे छोटा ट्रायपॉड, मोठा ट्रायपॉड अटॅच करू शकतो आपण इथं, ज्याला आपण स्टँड असंच देखील म्हणतो, कॅमेरा स्टँड सिंपल गोष्टीमध्ये, तर ते आपण इथं अटॅच करू शकतो. त्याच्यानंतर या साईडला एक इथं एक पोर्ट आहे, तर ते अशा प्रकारे ओपन केलं तर आपल्याला इथं दिसतंय की इथं एच डी एम आय, त्याच्यानंतर रिमोट, ऑडिओ डिजिटल या गोष्टी इथं आहेत. तर डेटा ट्रान्सफरसाठी किंवा माईकसाठी वगैरे इथून आपण अटॅच करू शकतो. ही बटणं आहेत पूर्ण अशा प्रकारे, जे आपण मॅन्युअली देखील करू शकता आणि याला स्क्रीन टच देखील आहे. हे स्क्रीन टच वगैरे कॅमेरा टू कॅमेरा या गोष्टी डिपेंड आहेत की स्क्रीन टच आहे की नाही, किंवा बटन्सवरती देखील आपण सगळं मॅन्युअली करू शकतो. लेन्समध्ये एक दोन रिंग आपल्याला पाहायला भेटतात. तर या रिंग लेन्सनुसार वेगवेगळ्या टाईपच्या असू शकतात. या ठिकाणी जी एक मोठी रिंग आहे ती आपण अशा प्रकारे फिरवून झूम कंट्रोल करू शकतो, झूम इन झूम आउट करू शकतो. आणि त्याच्यासमोर एक रिंग आहे जी फिरवून आपण फोकस फोकस शिफ्ट करू शकतो किंवा फोकस चेंज करू शकतो. बॅकग्राऊंड आणि फोरग्राऊंडचा जो ऑब्जेक्ट वगैरे आहे त्याचा फोकस आपण मॅन्युअली ॲडजस्ट करू शकतो या ठिकाणी. तर मंडळी, अशा प्रकारे हा व्हिडिओ आपण इथे थांबवत आहोत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम बेसिक गोष्टी बघितलेल्या आहेत कॅमेराबद्दल, खूप ॲडव्हान्स गोष्टी नाहीत बघितलेल्या. व्हाईट बॅलन्स, एक्सपोजर, त्याच्यानंतर आणखी खूप सारे ॲडव्हान्स फंक्शन आपण नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि कीप क्रिएटिंग. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या टॉपिकसह. धन्यवाद.